भुसावळ येथे रेल्वे प्रवाशांकडून बळजबरी पैसे वसूल करणाऱ्या किन्नर आणि त्यांचे दोन मुख्य सूत्रधार यांना अटक करण्यात आली असून यापैकी चार किन्नर व दोन साथीदारांना रेल्वे न्यायालयाने एक महिन्याच्या कारावासाची शिक्षा सुनावली असून सर्वांना जळगाव कारागृहामध्ये पाठवण्यात आले आहे. ही कारवाई वरिष्ठ मंडळ सुरक्षा आयुक्त चित्रेश जोशी यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी पाच वाजता माध्यमांना ही माहिती मिळाली आहे. भुसावळ रेल्वे स्थानकावरून जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये किन्नर टोळीकडून प्रवाशांना धमकावून बळजबरीने पैशाची वसुली केली जात असल्याची माहिती समोर आली होती. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक केन रॉय, आर पी एफचे भुसावळचे पोलीस निरीक्षक पी आर मीना यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली असून यामध्ये सहा किन्नर व त्यांचे दोन प्रमुख साथीदार ताब्यात घेण्यात आले असून आरोपींकडून ऑनलाईन पद्धतीने शंभर ते दोनशे रुपयापर्यंतची बळजबरीने वसुली केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी आर पी एफ भुसावळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून वरिष्ठ मंडळ सुरक्षा आयुक्त चित्रेश जोशी यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून रेल्वे न्यायालयाने या यांना एक महिन्याच्या कारावासाची शिक्षा सुनावली असून त्यांना जळगाव कारागृहात यावेळी पाठवण्यात आले आहे.